नमस्ते, या व्हिडिओत आपण महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यावर आधारित सर्व स्पर्धा परीक्षांकरता अतिशय महत्त्वाचे सामान्य ज्ञानाचे प्रश्न व उत्तरे पाहणार आहोत. रत्नागिरी जिल्हा म्हणजे सुंदर समुद्रकिनारा, आपल्या लोकमान्य टिळकांची जन्मभूमी आणि हापूस आंब्यासाठी प्रसिद्ध असलेलं ठिकाण. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. रत्नागिरी जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर रत्नागिरी जिल्हा हा कोकण प्रशासकीय विभागात येतो. पुढचा प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन सिंधुदुर्ग जिल्हा कधी निर्माण झाला? तर 1 मे 1981 रोजी रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन सिंधुदुर्ग जिल्हा निर्माण झाला. पुढचा प्रश्न, रत्नागिरी जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर रत्नागिरी जिल्ह्यात एकूण 9 तालुके आहेत. यामध्ये दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, मंडणगड, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा व राजापूर या तालुक्यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला जिल्हा कोणता? तर रत्नागिरी जिल्हा हा सर्वात जास्त लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला जिल्हा आहे. महाराष्ट्राला एकूण 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. त्यातील जवळजवळ 237 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा हा रत्नागिरी जिल्ह्याला लाभला आहे. पुढचा प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्ह्याला महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर रायगड, सातारा, सांगली, कोल्हापूर व सिंधुदुर्ग या जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. पुढे, रत्नागिरी जिल्ह्यात लोकसभेचे किती मतदारसंघ आहे? तर लोकसभेचे एकच मतदारसंघ आहे आणि तो आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ. रत्नागिरी जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? रत्नागिरी जिल्ह्यात विधानसभेचे 5 मतदारसंघ आहेत. दापोली, गुहागर, चिपळूण, रत्नागिरी आणि राजापूर या मतदारसंघांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती? तर रत्नागिरी जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे 8208 चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न, रत्नागिरी जिल्ह्यात लिंग गुणोत्तर प्रमाण किती आहे? तर 2011च्या जनगणनेनुसार 1122 एवढे लिंग गुणोत्तर प्रमाण आहे. पुढचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार रत्नागिरी जिल्ह्यात साक्षरतेचे प्रमाण किती? तर 2011च्या जनगणनेनुसार 82.18% एवढे साक्षरतेचे प्रमाण आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात एकूण किती गावे आहेत? रत्नागिरी जिल्ह्यात एकूण 1553 गावे आहेत. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठ रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठ हे दापोली तालुक्यात आहे आणि हे विद्यापीठ 18 मे 1972 साली स्थापन झाले. पुढे, रत्नागिरी जिल्हा कोणत्या फळासाठी ओळखला जातो? रत्नागिरी जिल्हा हा हापूस आंबा या फळासाठी ओळखला जातो आणि यात अल्फान्सो जातीच्या आंब्याला परदेशात जास्त मागणी आहे. पुढे, रत्नागिरी जिल्ह्यात कोणत्या प्रमुख नद्या वाहतात? तर रत्नागिरी जिल्ह्यात सावित्री, वशिष्ठी, शास्त्री, जगबुडी, बाव, मुचकुंदी, जैतापूर आणि अजून काही नद्या वाहतात. यातील वशिष्ठ नदी ही जलवाहतुकीसाठी वापरली जाते. रत्नागिरी जिल्ह्यात किती महानगरपालिका, नगरपालिका व पंचायत समित्या आहेत? तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 4 नगरपालिका आहेत. यात आहे राजापूर, खेड, चिपळूण व रत्नागिरी व 5 नगरपंचायती आहेत. यात आहे दापोली, गुहागर, लांजा, मंडणगड व देवरुख यांचा समावेश होतो. पुढे, कोकण रेल्वेची सुरुवात कधी करण्यात आली? तर कोकण रेल्वेची सुरुवात 26 जानेवारी 1998 साली करण्यात आली. रत्नागिरी जिल्ह्यात नारळ संशोधन केंद्र कुठे आहे? तर रत्नागिरी जिल्ह्यात भाटे येथे नारळ संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न, धूतपापेश्वर रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर धूतपापेश्वर हे रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील धोपेश्वर गावामधील प्रसिद्ध शिवमंदिर आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म कुठे झाला? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील शेरावली या गावी 18 एप्रिल 1858 साली झाला. पुढचा प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्ह्याचा RTO code number किती? तर रत्नागिरी जिल्ह्याचा RTO code number आहे MH 08. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूळ गाव कोणते? तर रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील आंबडवे हे गाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मूळ गाव आहे. पुढे, श्रेष्ठ शिक्षक, लेखक तसेच समाजसुधारक साने गुरुजी यांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील कुठे झाला? तर दापोली तालुक्यातील पालगड या गावी 24 डिसेंबर 1899 रोजी साने गुरुजी यांचा जन्म झाला. भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील लोकप्रिय नेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म कुठे झाला? तर महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात चिखली या गावी 23 जुलै 1856 रोजी टिळकांचा जन्म झाला. पुढे रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते? तर रत्नागिरी जिल्ह्यातील तांदूळ हे प्रमुख पीक आहे. तसेच या व्यतिरिक्त आंबा, फणस, काजू, नारळ व नाचणी यांचीही शेती केली जाते. रत्नागिरी जिल्हा पूर्व दिशेला कोणत्या पर्वतरांगांनी वेढलेला आहे? तर रत्नागिरी जिल्हा हा सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी वेढलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्ह्यात कोणते ऐतिहासिक किल्ले आहेत? तर रत्नागिरी जिल्ह्यात मंडणगड, कनकदुर्ग, सुवर्णदुर्ग, गोवळकोट, कोळकेवाडी, विजयगड, जयगड, भवानीगड, रत्नदुर्ग म्हणजेच भगवती व रत्नागिरी किल्ला या किल्ल्यांचा समावेश होतो. या व्यतिरिक्त अजून बरेच किल्ले आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यात पाहायला मिळतात. रत्नागिरी जिल्ह्यातील थिबा पॅलेस कोणत्या राजासाठी बांधण्यात आले होते? तर रत्नागिरी जिल्ह्यातील थिबा पॅलेस हे थिबामिन नावाच्या राजासाठी बांधण्यात आले होते. थिबा राजवाडा हा ब्रह्मदेशच्या म्हणजेच आत्ताचं म्यानमार येथील थिबामिन नावाच्या राजाला नजरकैदेत ठेवण्यासाठी ब्रिटिशांनी बांधलेला रत्नागिरी येथील राजवाडा आहे. पुढचा प्रश्न आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील कोणत्या किल्ल्याला युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून घोषित केले आहे? तर युनेस्कोने सुवर्णदुर्ग किल्ल्याला जागतिक वारसा म्हणून घोषित केले आहे. पुढे रत्नागिरी जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळे व देवस्थाने कोणती? तर रत्नागिरी जिल्ह्यात लोकमान्य टिळक जन्मस्थान, थिबा राजवाडा, गणपतीपुळे, भाटे बीच, पावस, सागरी मत्स्यालय आणि संग्रहालय, मांडव बीच, रत्नदुर्ग किल्ला, जयगड किल्ला, मालगुंड केशव स्मारक, वेळणेश्वर शिवमंदिर, गुहागर बीच, जय विनायक मंदिर, जयगड, पूर्णगड किल्ला, रामपूर तलाव इत्यादी अनेक पर्यटन स्थळांचा व देवस्थानांचा समावेश होतो. पुढे कोल्हापूर ते रत्नागिरी या मार्गावर कोणता घाट लागतो? तर कोल्हापूर ते रत्नागिरी या मार्गावर आंबा घाट लागतो. रायगड ते रत्नागिरी या मार्गावर महाड ते खेड या दरम्यान कोणता घाट लागतो? तर या दरम्यान कशेरी घाट लागतो आणि हा राष्ट्रीय महामार्ग 66 वर असून तो रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना जोडतो. पुढे सातारा ते रत्नागिरी या मार्गावर कराड ते चिपळूण दरम्यान कोणता घाट लागतो? तर या दरम्यान कुंभार्ली घाट लागतो आणि हा घाट सातारा जिल्ह्याला रत्नागिरी जिल्ह्याशी जोडतो आणि पश्चिम घाटाच्या रांगेतून जातो. रत्नागिरी जिल्ह्यावर आधारित काही महत्त्वाची माहिती राहिल्यास ती आपण कमेंट्समध्ये नक्की मेन्शन करा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.